बीड जिल्ह्यात जमीन खरेदी विक्री व्यवहाराच्या पार्श्वभूमीवर काही दिवसापूर्वी वादांची घटना घडली होती. बीड तहसील परिसरात बांधकाम व्यावसायिक आणि काही महिलांमध्ये झालेल्या वादानंतर परस्पराकडून मारहाणीचे आरोप करण्यात आले होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या पार्श्वभूमीवर भविष्यात अशा घटना घडू नयेत आणि कोणतेही अनुचित प्रकार टाळता यावा यासाठी संबंधित बांधकाम व्यावसायिकाने स्वतःच्या सुरक्षिततेसाठी महिला बाउन्सरची नेमणूक केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाले असून संबंधित घटनेबाबत अधिकृत तपासात अद्याप सविस्तर माहिती उपलब्ध झालेली नाही.
एक 4-5 दिवस अगोदर माझ्यावर बुरखाधारी महिला, एक महिला व तिची बहीण, तिची आई, एक तहसील माझ्या तहसील ऑफिसमध्ये मी कामानिमित्ताने जात असताना माझ्यावर भयाळ हल्ला चढविला. मुंब्रामधली बाई त्याचा गुन्हेगार कायद्यावर प्रशासनाच्या रेकॉर्डवर आहे, 7 ते 8 गुन्हे आहे, ज्याचा आरोप होतो की बापाने माझ्यावर बलात्कार केला, धीराने माझ्यावर बलात्कार करण्याचा वेळ आली, किंवा नवऱ्याला म्हणती की तू हात लावलं, हे केलं, चोरीचे गुन्हे दाखल आहे. प्रशासनाची माझी ही मागणी आहे, ह्याच्या गुन्हे पाहता ह्याला मोका अंतर्गत कारवाई करणे गरजेचे आहे.
तुम्ही या बॉडीगार्ड नेमका कशासाठी आज इथे घेऊन आलेला आहात?
ती जे बाई आहे एकदम खालच्या दर्जाची आहे, त्यासाठी माझ्या कुटुंबाला अजून काय धोका निर्माण होऊ नये. माझ्या घरी माझी मुली आहे, बहिणी आहे, आई वृद्ध वडील आहे. माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी मी खाजगी सिक्युरिटी गार्ड ठेवले. त्यावेळेस मी रुटीनप्रमाणे मी तहसील कार्यालय बीड येथे जात असताना, माझ्या कामानिमित्त मी जात असताना ह्या ऑफिसच्या बाहेर वरांड्यातच माझ्यावर हल्ला चढविला. माझा जीव वाचविण्यासाठी, मी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बाजूला पळालो व महिला असल्यामुळे मी माझे संस्कार आहे की एक महिलावर रिॲक्ट करू नये, आणि जर आपण त्या महिलावर रिॲक्ट केलं असतं, प्रतिकार केला असतं, तर लोकांनी, समाजाने मला नाव ठेवलं असतं आणि आमच्या समाजात आमची महिला रोडवर येत नाही.
आता काय मागणी आहे तुमची प्रशासनाला?
माझी मागणी ही आहे, सदर माझा धंदा प्रॉपर्टीचा घेणं देणं आहे. मी खरेदी खत आधारे 2 प्लॉट रजिस्ट्री करून त्याच्या बापाकडून घेतलेला आहे आणि बापाच्या विरोधात ही मुली आहे, बापाला मारतात, भावाला मारतात आणि आम्हाला प्लॉट द्या. माझ्याकडे दोन्ही प्लॉटचे खरेदी खत आहे आणि मी त्याच्या फेरफारसाठी माननीय तहसीलदार साहेबपाशी गेलो.
या संबंधित
या संबंधित मी कायदेशीर कारवाई चालू आहे. मी सदर महिलेवर, सदर 2-4 महिलेवर गुन्हा दाखल केलेला आहे, ज्याचा FIR माझ्याकडे आहे. FIR माझा झालेला आहे. त्यांनीही माझ्या विरोधात काही तक्रार केली आहे.
आता काय मागणी असेल प्रशासनाकडे, कुठली कारवाई झाली पाहिजे?
प्रशासनाकडून हीच मागणी आहे, अशा प्रकारच्या महिलेवर मोका अंतर्गत कारवाई करणे किंवा त्यांना लवकरात लवकर इथून हद्दपार करणे. याची जे मुंब्रामध्ये दिलेली आहे तिथला प्रयोग ती बीडमध्ये करती, मग हे योग्य नाही.